आज आपण आहे ना अतिशय साधी सिंपल अशी एक रेसिपी बघणार आहे की आपल्या किचनमध्ये रोजच मसाल्याच्या डब्यामध्ये वापरली जाणारी पावडर आपण भाज्यांना टाकत असतो, पण नेहमी आपण ही बाहेरून दुकानातून विकत आणतो, तर ती आज घरच्या घरी कशी बनवायची नाही तुमच्याबरोबर मी शेअर केलेलं आहे. ती म्हणजे धना पावडर. धना पावडर आपल्याला रोजच भाज्यांसाठी लागत असते, तर ती धना पावडर तयार करण्यासाठी आहे ना आज बघूया अगदी हिरवीगार वर्षभर टिकणारी धना पावडर मी कशी बनवली ना ते दाखवते. तर त्यासाठी मी धने घेतलेत. तुम्ही वजनी प्रमाण म्हणाल तर 200 ग्रॅम धने आहेत, परंतु मी आज तुम्हाला आहे ना वाटीच्या प्रमाणामध्ये धने आणि बाकीचे मसाले कसे वापरलेत ना ते दाखवते. आणि हे अगदी हिरवीगार अशी धना पावडर घरच्या घरी कशी बनवली आहे ते बघूया. तर 2 वाट्या मी धने घेतलेले आहेत. तुम्ही धने कमी जास्त तुमच्या प्रमाणामध्ये घेऊ शकता. वाटी लहान मोठी वापरून तुम्ही साहित्य हे वापरून धना पावडर बनवू शकता. तर 2 वाटे धने घेतलेले आहेत. आता पावसाळा चालू आहे त्यामुळे धने असे जरा सादळलेलेच आहेत. तर त्यामुळे काय करायचं, आपण हे धने ना असे गॅसवरती जरा गरम करून चांगले कुरकुरीत करून घ्यायचे. तर पावसाळ्यामध्ये आपण ही धना पावडर बनवत आहे. उन्हाळा असताना तर हे उन्हात जरी ठेवले ना तरी एका दिवसात कडक होतात. त्यामुळे मग गॅसवर भाजायची पण यांना गरज नाही. परंतु आता पावसाळा चालू असल्यामुळे आपण याला जरा गरम करून घेऊया, म्हणजे मिक्सरमध्ये हे लगेच बारीक होतात. तर चांगले धने आहेत ना आपल्याला असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत. तर त्याचा कलर बदलायचा नाही आहे किंवा ते करपवायचे पण नाहीत. मीडियम गॅसवरती आता असं आहे ना सतत हलवत राहायचं आणि हे कुरकुरीत असे धने करून घ्यायचेत. तर अगदी छान अशी धना पावडर आहे ना घरच्या घरी तयार होती, वर्षभर टिकते, जाळी लागत नाही किंवा त्याचा कलर चेंज होत नाही. अगदी जसा हिरवागार कलर आपण करताना तयार झाला ना तसा अगदी वर्षभर म्हटलं ना तरी तो हिरवागार कलर टिकून राहण्यास मदत होते. अशी धना पावडर आज बघूया आपण. अतिशय छान असा त्याचा वास पण येतो, सुगंध भाज्यांमध्ये पण टाकलं ना तरी अगदी चवदार अशा भाज्या या धना पावडरमुळे पण बनतात. तर अशी धना पावडर बनवण्यासाठी आपण काय काय मसाले वापरले ते बघूया. तर धने चांगले कुरकुरीत गरम झाले, त्याच्यानंतर आपण वापरणार आहे जिरे. तर जिरे हे आपल्या पोटासाठी पण चांगले असतात. आपण भाजीच्या फोडणीत पण जिरे वापरत असतो वरून, परंतु जर धना पावडरमध्ये अशी मिक्स केली ना जिरा पावडर तर सगळ्या भाज्यांमध्ये पण मिक्स होते आणि एक त्याला वेगळी टेस्ट पण येते. त्या 2 वाट्या धन्यांसाठी आहे ना मी पाव वाटी जिरे वापरलेले आहेत. आपण कसं ना वेगळी धना पावडर बनवतो, जिरा पावडर बनवतो आणि दोन्ही वेगवेगळे टाकण्यापेक्षा ना तुम्ही धना पावडरमध्ये असे जिरे मिक्स केले ना तर दोन्ही एकाच वेळेस आपले पावडर तयार होतात आणि भाज्यांमध्ये पण दोन्ही एकाच वेळेस टाकले जातं. तर तुम्हाला इथे जिरे जास्त वापरायचे असतील ना तर तुम्ही अर्धी वाटी वापरले तरी पण चालतात.
परंतु आपण कसं भाजीला फोडणीमध्ये जिरे टाकतच असतो, त्यामुळे मी पाव वाटी जिरे वापरलेले आहेत. आता आपलं तिसरं आहे ते म्हणजे तमालपत्र. तर हे टेस्टीला कसं गोड असतं, परंतु याचा सुगंध खूप छान येत असतो. तर असंच सुगंध आपल्या भाज्यांना येण्यासाठी ना आपण आपल्या धना पावडरमध्ये तमालपत्र वापरणार आहे. हे तमालपत्र पण बघू शकता चादळलेले आहेत, असे मऊ आहेत, त्यामुळे आपण याला चांगले कुरकुरीत होईपर्यंत असे गॅसवरती भाजून घ्यायचे. तुम्हाला जर हवं असेल ना तर तुम्ही थोडं तेल, 2-3 थेंब तेल टाकून जरी इथे भाजलं ना तरी पण चालतं, परंतु कसं तेल जास्त पडलं ना तर याचा तेलकट असा वास येण्याची शक्यता असते ना, त्यामुळे मग मी अजिबात कुठलाही तेलाचा वगैरे वापर न करता नाही, फक्त आपल्याला मीडियम गॅसवरती असे भाजून घ्यायचे. बघू शकता तमालपत्र पण चांगलं कुरकुरीत असं भाजून झालेलं आहे आपलं. आता हे 3 साहित्य झाल्यानंतर आपलं चौथं आणि महत्त्वाचं असं आहे साहित्य आहे ते म्हणजे कस्तुरी मेथी. तर आपल्याला आहे ना धना पावडरमध्ये वापरायची आहे ती कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी आपल्या शरीरासाठी पण चांगली असते. आपण रोज भाजीत जरी टाकली ना तुम्ही तरी पण चांगली असते, परंतु आपल्याकडून तेवढी टाकल्या जात नाही. त्यामुळे जर धना पावडरमध्ये अशी कस्तुरी मेथी तुम्ही टाकली ना तर ते आपल्या भाज्यांमध्ये पण आपल्याला रोज खाल्ले जाते. तर मी ना अर्धी वाटी कस्तुरी मेथी घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त आवडत असेल तर तुम्ही 1 वाटीपर्यंत वापरली तरी पण चालेल. तर अर्धी वाटी कस्तुरी मेथी मी घेतलेली आहे आणि गॅस बंद केला आहे, कारण हे लगेचच करपते ना, अशी एकदम पातळ अशी असते, त्यामुळे गॅस बंद केला आहे. गरम कढईमध्येच मी तिला अशी गरम करून घेते. बघू शकता कुरकुरीत अशी आपण बनवून घेतलेली आहे. आता हे पण आपण याला चांगली कुरकुरीत झाली की धनामध्ये मिक्स करूया. तर सगळे मसाले आपण असे चांगले गॅसवरती भाजून घेतलेले आहेत आणि कुरकुरीत करून त्याला गार करून घ्यायचं. म्हणजे कसं आहे की आपण मिक्सरवरतीच ही घरच्या घरी धना पावडर तयार करणार आहे. तुमची जर जास्त प्रमाणात असेल ना तर तुम्ही हे छोटी आपली गिरणी असते ना गरगंटा, त्याच्यावरून दळून आणली तरी पण चालेल. परंतु धना पावडर दळून आणताना ना तुम्ही हळद वगैरे दळलेली असेल ना त्याच्यानंतर धना पावडर दळून आणा, म्हणजे त्याचा कलर चेंज होत नाही. तर मी हे 4 मसाले वापरून धना पावडर बनवणार आहे. ते तुम्ही ना थोडे हळकुंड जरी वापरले ना तरी पण चालतात किंवा हळद पावडर वापरली तरी पण चालते, परंतु मी ते हळद वगैरे वापरणार नाहीये. फक्त धने, कस्तुरी मेथी, जिरे आणि तमालपत्र वापरून आपण हे धना पावडर तयार करणार आहोत.
तुम्ही इथे थोडी दालचिनी वापरली ना तरी पण चालेल. आपले जे गोड मसाले असतात ना ते इथे यात टाकले तरी चालतात. आता हे धने पूर्ण गार झाल्यानंतर आहे ना आपण असे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. अगदी बारीक अशी पावडर याची तयार करून घ्यायची आणि कुरकुरीत झाल्यामुळे ना लगेच याची बारीक अशी फाईन पावडर पण तयार होते. बघू शकता तुम्ही कशी छान अशी एकदम पावडर आपली तयार झालेली आहे. कलर पण तिला छान आलाय, अजिबात मोठी राहिलेली नाहीये. चांगली भाजल्यामुळे ना एकदम बारीक अशी पावडर पण आपली तयार झालेली आहे. अगदी गिरणीत मिळते ना तशी. तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्ही चाळणीने चाळून घेऊ शकता आणि वरती जर थोडं मोठं राहिलं ना ते पुन्हा मिक्सरमध्ये घालून पुन्हा बारीक करून अशी एकदम फाईन अशी पावडर धना पावडर मिळू शकता. बघू शकता अगदी बाहेर मिळते ना तशी धना पावडर तयार झालेली आहे. हिरवीगार कलर पण तिला छान आलेला आहे. तुम्ही कस्तुरी मेथी इथे किती वापराल ना त्याच्यावर त्या धना पावडरला कलर असतो. जास्त कस्तुरी मेथी वापरली तर जास्त हिरवागार अजून कलर येईल तुमच्या. तर मी अर्धी वाटी वापरली होती, बघू शकता त्या प्रमाणात चांगला हिरवा असा कलर या धना पावडरला आलेला आहे आणि त्याचा सुगंध पण खूप छान असा येतोय. तुम्ही जरी रोज भाजींना वापरली ना तर भाज्यांमध्ये पण खूप छान अशी टेस्ट आपल्याला येते. तर नक्की ट्राय करून बघा, घरच्या घरी धना पावडर तयार करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान आणि पौष्टिक अशा रेसिपी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. अगदी घरातल्या साहित्यामध्ये परफेक्ट रेसिपी कशा तयार करायच्या, कमी साहित्यामध्ये परफेक्ट रेसिपी कशा बनवते हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न असतो. तर नक्की तुम्ही ही रेसिपी पण ट्राय करून बघा आणि घरच्या घरी अशी हिरवीगार वर्षभर टिकणारी धना पावडर करून ठेवा. बघू शकता छान अशी आपली धना पावडर पण तयार झालेली आहे आणि तिचा सुगंध पण खूप छान येतोय. अगदी ओरिजिनल अशी धना पावडर आहे. आपण बाजारातून तर पुढे विकत आणतच असतो, परंतु ती ओरिजिनलच धना पावडर आहे आपल्याला मात्र सांगता येत नाही. तर नक्की ट्राय करून बघा आणि घरच्या घरी अशी ओरिजिनल धना पावडर तयार करा. ही धना पावडर भरून ठेवा. Thank you.